मंगलाचरणातील म्हणजे pandurang आच्या स्तुतीपर अभंगातील हा आजचा सहावा म्हणजे शेवटचा अभंग. या अभंगाच्या सुरुवातीचा शब्द म्हणजे गरुडाचे वारिके कासे पितांबर. गरुडाचे वारिके म्हणजे काय? हे चरण सोडवण्याआधी एक सुंदर गोष्ट ऐकूया. सतयुगात ऋषी कश्यप होऊन गेले. त्यांच्या अनेक बायकांपैकी विनिता व कद्रू या दोघी सख्या बहिणी होत्या आणि त्यानंतर कश्यप ऋषींच्या बायकासुद्धा. त्या दोघींमध्ये प्रचंड ईर्ष्या असायची. दोघीही निपुत्रिक होत्या. पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, म्हणून त्यांना ऋषींनी वरदान मागायला सांगितलं होतं. विनिताने दोन बलवान पुत्र मला मिळू दे असं वरदान मागितलं, तर कद्रूने एक हजार सर्पपुत्रांचं वरदान मागितलं. त्या दोघींमध्ये असं ठरलं की आपल्यापैकी जिचे पुत्र अधिक बलवान असतील व युद्धात जिचे पुत्र जिंकतील ती इथून पुढे राणी असेल आणि दुसरी बहीण तिची दासी म्हणून सेवा करेल. काही काळ लोटल्यानंतर कद्रूच्या एक हजार अंड्यांमधून एक हजार सापांनी जन्म घेतला, पण विनिताच्या दोन अंड्यांमधून अजून काहीही बाहेर आलेलं नव्हतं. दासी व्हायच्या भीतीने विनिताने एक अंड अर्धपरिपक्व अवस्थेत असतानाच फोडलं. अर्धवट विकसित अवस्थेमुळे त्यातून जन्मलेल्या मुलाच्या शरीराचा खालचा भाग विकसितच झाला नव्हता. त्या मुलाचं नाव अरुण. माझ्या शरीराचा विकास होण्याआधी मला अंड्यातून का बाहेर काढलं म्हणून अरुणने आईला जन्मभर दासी म्हणून जगशील असा शाप दिला. विनिताने उशाप मागितल्यावर दुसऱ्या अंड्यातून जन्म घेणारा तुझ्या दुसऱ्या पुत्राने तुला यातून मुक्त केलं तर तुझं दासीपण संपेल असं सांगितलं. हा अरुण पुढे कोण होता माहिती आहे का? हाच अरुण पुढे सूर्याचा सारथी बनला अशी कथा आहे. आणि याच अरुणचे दोन पुत्र पुढे रामावतारात आपल्याला आढळतात, ते म्हणजे संपाती आणि जटायू. आता मात्र विनिताने दुसरं अंड फोडण्याची घाई केली नव्हती. तिचं दासीपण ती भोगत असतानाच त्या दुसऱ्या अंड्याची पूर्ण वाढ झाली व त्यातून गरुडाचा जन्म झाला. त्याचं तोंड पक्षासारखं आणि शरीर मानवासारखं होतं. आपली आई दासी आहे हे समजल्यानंतर गरुडानं मावशी कद्रू व सापांना आपल्या आईला या दास्यत्वातून मुक्त करण्याची विनंती केली. कद्रू व सापांनी या संधीचा फायदा घ्यायचा म्हणून गरुडासमोर एक शर्त ठेवली. समुद्रमंथनातून जे अमृत देवांना मिळालं होतं ते अमृत आम्हाला आणून दे. ते अमृत पिऊन त्यांना मृत्यूपासून सुटका करून घ्यायची होती.
आईला दास्यत्वातून मुक्त करायचं या हेतूने गरुड अमृत घ्यायला देवलोकात गेला. तेव्हा तिथे तिहेरी सुरक्षेत ते अमृत ठेवलेलं असतानाही कधी विशाल रूप तर कधी अतिसूक्ष्म रूप घेऊन, कधी वेळ पडली तर देवांबरोबर युद्ध करून तो अमृत कलश मिळवला व तो चोचीत पकडून तो निघाला. हे अमृत कद्रू व सर्पांनी पिलं तर सगळीकडे सापांचा हाहाकार होईल अशी भीती सर्व देवतांना होती. काहीतरी लीला करावीच लागेल म्हणून स्वतः भगवान विष्णू गरुड जात असताना त्याच्यापुढे प्रकट झाले व त्याची परीक्षा घेतली. स्वतःच्या तोंडाजवळ अमृताचा कलश असतानाही तो स्वतः प्राशन करावा असा मोह गरुडाला अजिबात नाही. हे पाहून विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले व स्वतःचं वाहन व्हायची त्याच्याकडे मागणी केली. तेव्हापासून गरुड हे विष्णूचं वाहन आहे. त्या अमृत कलशाचं नंतर काय झालं, ते सापांना भेटलं की नाही, ही गोष्ट अजून कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहूया. पण गरुड हे भगवान विष्णूंचं वाहन आहे हे आता सर्वांना ठाऊक झालं असेलच. आणि पंढरपूरचा vitthal हा विष्णूचाच अवतार आहे, म्हणून आजच्या अभंगाची सुरुवात गरुडाचे वारिके अशी आहे. गरुडाचे वारिके म्हणजे गरुडावर आरूढ झालेले व कमरेला पितांबर नेसलेले असे मनाला मोहिनी घालणारे सुंदर रूप मी केव्हा बघेन असं महाराज म्हणतात. बरविया बरवंटा घनमेघ सावळा वैजयंती माळा गळा शोभे. बरविया बरवंटा म्हणजे उत्तमातील उत्तम, म्हणजे अतिउत्तम. आणि गळ्यात वैजयंती माळ घातलेला हा श्यामल ढगासारखा सावळ्या रंगाचा पुरुषोत्तम खूप शोभून दिसतो. तिसऱ्या चरणात मुकुट माथा कोटी सूर्याचा झळाळ कौस्तुभ निर्मळ शोभेकंठी. कोटी म्हणतात महाराज, कोटी कोट्यवधी सूर्याच्या तेजाच्या त्याच्या माथ्यावरील मुकुटात झळकत आहेत आणि त्याच्या गळ्यात कौस्तुभ शोभून दिसतोय. चौथ्या चरणात ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ वामांगी वेल्लाळ रखुमादेवी. सर्व सुख सगळा आनंद एखाद्या साच्यात ओतला व त्यापासून एखादी मूर्ती घडवली तर त्याचं श्रीमुख कसं दिसेल, अगदी तसं सुखाचं आगार असलेलं श्रीमुख घेऊन देव उभा आहे. इथे वाम अंग म्हणजे डावी बाजू, ज्याच्या वाम अंगाला म्हणजे डाव्या अंगाला रखुमाई देवी आहे. वामांगी या अर्थाने रखुमाईलाच वामांगी सुद्धा म्हणतात. आणि म्हणूनच आपण कोणत्याही पूजेला किंवा सत्यनारायणाला बसताना बायकोला नेहमी नवऱ्याच्या डावीकडे बसवतो.
पुढे उद्धव अक्रूर दोघेही कडे वर्णिती पवाडे सनकादिक. उद्धव आणि अक्रूर कोण होते माहिती आहे का? उद्धव हे श्रीकृष्णाचे मित्र, चुलत भाऊ व सल्लागार सुद्धा होते. कृष्णाचा जन्म जरी मथुरेत झाला असला तरी त्याचं बालपण गोकुळात गेलं हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. जेव्हा बालपणानंतर कर्तव्यपूर्तीसाठी कृष्ण यशोदा, नंद व गोकुळ यांना सोडून मथुरेला निघाले तेव्हा मागे सर्वांना अतीव दुःख झालं होतं. त्या सर्वांच्या काळजीपोटी कृष्णाने उद्धवाला नंद व यश यशोदेची समजूत घालायला पाठवलं होतं. तोच हा उद्धव. आणि अक्रूर अक्रूर हे कंसाचे एक विश्वसनीय मंत्री होते. मथुरेच्या राजा कंसाने अक्रूराला कृष्ण व बलरामांना पकडून आणायला सांगितलं होतं. पण अक्रूर जेव्हा कृष्णाजवळ पोहोचले तेव्हा कृष्ण सहवासात त्यांना ज्ञानप्राप्ती झाली व ते स्वतःच एक मोठे कृष्ण भक्त बनले. आता आपल्याला असं वाटू शकतं की उद्धव आणि अक्रूर तर कृष्ण काळातील आहेत, मग तुकोबा त्यांच्या अभंगात यांचा उल्लेख कसं काय करतात? तर इथे महाराजांना हे अभिप्रेत आहे की विष्णू, कृष्ण, pandurang हे एकच आहेत आणि म्हणूनच ते pandurang आला कधी विष्णू रूपात तर कधी कृष्ण रूपात पाहतात. आणि शेवटी महाराज म्हणतात, उद्धव अक्रूर दोघेही कडे वर्णिती पवाडे सनकादिक. सनतकुमार व इतर तीन असे चार ब्रह्मदेवाचे पुत्र ज्याचे पोवाडे वर्णन करतात म्हणजे स्तुती करतात. म्हणजेच या चरणात महाराजांना हे सांगायचं आहे की ज्याच्या दोन्ही बाजूला उद्धव व अक्रूर उभे आहेत व ब्रह्मपुत्र सनतकुमार व सनकादिक म्हणजे सनतकुमार व आदी इत्यादी ज्याचे स्तुतीपर वर्णन करत आहेत असा तो pandurang आहे. आणि शेवटच्या चरणी शेवटचं चरण ज्या ज्या माझ्या खूप वैयक्तिक आवडत्या ओळी आहेत, तुका म्हणे नव्हे आनिका सारिखा तोची माझा सखा pandurang. देव म्हणजे खूप दूरवर असलेलं केवळ पूजनीय स्वरूप नाही, तर तो माझा सखाच आहे, तो माझा मित्रच आहे असं महाराजांना वाटतं. देव सखा असणं, मित्र असणं ही कल्पनाच किती गोड आहे ना. आपणही तसा प्रयत्न करूया का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो इतरांनाही शेअर करा आणि येणाऱ्या सगळ्या व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.